नमस्कार मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील दोन अतिशय महत्त्वाच्या जिल्ह्यांसाठी मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यांना जोडणाऱ्या कोपरगाव मालेगाव महामार्गाच्या चार पदरी काँक्रिटीकरणासाठी तब्बल 980 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. ही मंजुरी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून देण्यात आल्याने अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या महामार्गाच्या कामाला आता प्रत्यक्ष गती मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कोपरगाव, येवला, मनमाड, मालेगाव हा मार्ग फक्त एक रस्ता नाही, तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा एक प्रमुख दुवा आहे. विशेषतः मालेगाव, येवला, मनमाड, कोपरगाव या संपूर्ण पट्ट्यासाठी हा रस्ता जीवनवाहिनी मानला जातो. दररोज हजारो प्रवासी, व्यापारी, वाहने, अवजड ट्रक या मार्गावरून प्रवास करत असतात. गेल्या काही वर्षांपासून या रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली होती. खड्डे, अपघात, वाहतूक कोंडी, पावसाळ्यात मोठ्या अडचणी यामुळे स्थानिक नागरिक, व्यापारी आणि प्रवाशांकडून हा रस्ता चार पदरी आणि पूर्णपणे कॉन्क्रीटचा करावा अशी सातत्याने मागणी होत होती. आता अखेर त्या मागणीला मूर्त स्वरूप मिळालं आहे. 76 किलोमीटरसाठी 980 कोटींचा निधी सरकारने मंजूर केले आहेत. सध्या या महामार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. येवला शहरासाठी दिलासादायक नियोजन. महत्त्वाची बाब म्हणजे या महामार्गाच्या कामात येवला शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न लक्षात घेण्यात आला आहे. यामध्ये शहरात उड्डाण पूल, बाह्यवळण रस्ता यांचा समावेश करण्याबाबत विचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. हा महामार्ग फक्त नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात जोडत नाही, तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन मोठ्या विभागांना थेट जोडतो. कोपरगाव मालेगाव महामार्गासाठी मंजूर झालेला 980 कोटी रुपयांचा निधी हा केवळ रस्त्याचा प्रकल्प नाही, तो या संपूर्ण भागाच्या आर्थिक, सामाजिक आणि वाहतूक विकासाचा पाया आहे. आता प्रत्यक्ष काम कधी सुरू होतं आणि किती वेगाने पूर्ण होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.